नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जलंगुटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ते काय आहे ना, ते इथले जे मेन आहेत ना. मी पण रोज जाते इथून म्हणून.
तर ना आता आज एक तारीख झालेला आहे. जर उद्या बघितलं कोणी परवा बघितलं आहे तरीही तुम्ही एकवीस दिवसांचा संकल्प करून स्वामी चरित्र सारामृत किंवा तारक मंत्राचं अकरा माळी जप, गुरुचरित्राचं चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय असे कोणतेही संकल्प करून तुम्ही सेवा करू शकता. तर एकवीस तारखेला काय आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, गुरुपौर्णिमा आहे. तर सगळ्यांना खूप खूप शु शुभेच्छा. गुरुपौर्णिमा येणार आहे तर सेवेसाठी शुभेच्छा. कारण की काय करू काय नाही असं होतं आहे, टाईम कमीच पडत आहे. आणि आपलं नित्यसेवेमध्ये मल्हारी सप्तशती दोन अध्याय, दुर्गा सप्तशती दोन अध्याय वाचलं तर चांगलं असतं. कारण की कुलदेवतेचं सेवा असतं आणि आणि कुलदेवताचं, त्यामुळं चांगलं असतं. आपण कुलदेवाचं सेवा केलं तर स्वामींच्या चरणी अर्पण होत असते. पण सेवा कुलदेवतेला विसरून कुठल्याही गुरुची सेवा केली तर ते एक्सेप्ट होत नाही. त्यामुळं कुलदेवाचं सेवा करणं गरजेचं असतं. आणि ती मठात जे मला दिवा लावण्यासाठी मी पितळ्याचं रोज दिवा आणलं ते रोज दिवा म्हणजे गुलाबाचं, तर ते काचवर ठेवले होते वारा येऊ नये म्हणून. तर काच फुटलेलं होतं, मी एकदा व्हिडिओ दाखवलेली आहे. आणि त्यानंतरनं दिवा कोणीतरी उचलून नेलेत, कोण सेवेकरी नेलेत. तर अशा सेवेकरांना सांगते की तुम्ही असं करू नये, असं कारण की ते चांगलं नसतं. आपण देवळातनं एखादी वस्तू चोरून नेणं, एका पेढा किंवा केळी घेणं ह्याच्यामधलं फरक आणि तुम्ही देवाकडची वस्तू चोरून नेणं त्याच्यामध्ये ते तुम्हालाच दोष लागतं. तर असं करू नये. आणि ही सेवा तर अमान्य तर आहेच देवापर्यंत तुम्ही दर्शनासाठी येता. आणि आत्ताच बातम्यामध्ये बघितले छत्तीस हजार ते लहान मुलांनी चोरलेले आहे.
तर आईबापांचे संस्कारच मुलांमध्ये येत असते आणि हे वातावरणसुद्धा तितकंच हे असतं, कारण की परिस्थिती तितकी वातावरणसुद्धा डिपेंड असतं त्या मुलांच्या संस्कारावर. आणि चूक तर आईवडिलांची आहे असं म्हणावं लागतं, कारण की मी दोन बाळांची आईच आहे. आपण जर लक्ष नाही दिलं तर ते तेहतीस हजार चोरलेले मुलं नक्कीच चांगल्या घरचे असतील का, किंवा चांगले त्यांच्या आईवडील प खात्याला चांगलं पोस्ट खात्याला म्हणजे चांगल्या जॉबला असतील का, तुम्हीच सांगा. आणि ह्याला तुम्हाला काय मत वाटतं, मी चुकून बोलले असेल तर, पण तुम्हाला काय मत वाटतं कमेंटवर सांगा तुम्ही. आणि ते मठातलं नेले तर तर त्याचं दुःख होणारच, कारण की मोठं मठ आहे आपलं. आणि नॉर्मल इथलं दांगट वस्ती म्हणजे घरापाशी ते जवळच औदुंबराचं वृक्ष आहे. जर मला दररोज मंदिरात जायला होत नाही तर औदुंबराच्या वृक्षाला दिवा लावले ना मला खूप बरं वाटतं. पहिला मी याच्या आधी पण शूटिंग लावली, तुळजापूरची देवी कुलदेवी ते आहे, तिथे देवी दिवा लावते आणि पुढे गेले की दांगट वस्तीत औदुंबराचं वृक्ष आहे. औदुंबराला लावलं की दिवा, तिथे मग मी दिवा ठेवले होते, ते प दिवा होती पितळ्याचं, पण तिथंही काच होतं, तेही कोणीतरी काच उचलून नेलं, पण दिवा ठेवलेला आहे. पण ते अपेक्षित होतं, कारण की दांगट वस्तीत असं ऐकून होतं की ते चोरी करतात, पण आणि तिथे व्यसनी लोकं आहेत असो, पण तिथली परिस्थितीला हरवल्यावर तेवढं दुःख नाही झालं, कारण की ती तिथली वातावरण तिथली तशी होती, तिथे अनुकूल तसं वातावरण होतं. ते मुलं चोरले असो किंवा मोठे चोरले असो, पण मठातल्याच कोणीतरी घेतले असतील तर ते सेवा चुकीचं आहे. तुम्ही काय कोणत्या कारणास आणि काय करत आहोत तुम्ही मंदिरात, तर ती अतिशय चुकीची होती ती. तर त्यामुळेच मला सांगू वाटलं, मी सांगितलेली आहे. आणि जर तुम्हाला काय वाटत असेल तर जरी कोणी चुकून नेलं असेल, मी चोरी केलं असं म्हण म्हणणार नाही, चुकून नेलं असेल तर त्या बाळाच्या हातून सुद्धा तो पिशवीत घातला असेल. चांगल्या घरचे पण चुकून घेतात, ह्याचा म अनुभव आहे, कारण की डोळ्याने पाहिलेलं वगैरे असतं. मुलांना कळत नसतं, कारण की जेवढं भिकारी लाड करते तेवढं त्या मुलांना कळत नसतं. हे अनुभवानुसार सांगते. आणि आणि चुकूनसुद्धा पिशवीत गेलं असेल, तुम्ही ए मन मठात आल्यानंतर ना तुम्ही त्याच जागी परत औदुंबरापाशी ठेवू शकता. कारण की माझी काय इच्छा होती की आपण फक्त तेल आणि वात नेलं तर तिथे दररोज मी लावू शकते. ॲक्च्युली तिथं मठामध्ये मी आतमध्ये मूर्ती आहे ना मंदिराच्या आतमध्ये ठेवले होते, भाऊंना सांगून आतमध्ये ठेवले होते. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी गेले वटपौर्णिमेच्या दिवशी आणि गेल्यानंतर ना तिकडच्या बाजूला ऑफिसमध्ये स्वामींचं मूर्ती आहे, तिथे ठेवलं होतं ते दिवा आणि काचेचं. तिथनं घेतले मी मागून भाऊंकडनं आणि मला औदुंबरापाशीच लावायचं होतं, कारण ऑफिस काही दररोज चालू नसतं. मी जेव्हा ज्या टायमाला जाईल तिथं दिवा लावू शकत नव्हते आणि मला तिथेच लावायचं होतं. पण झाली अशी गोष्ट की तिथलं कोणी गायब झालं, कोणी घेतलं, काही कळायला भानगड नाही. पण मला असं वाटलं मी बोललेली आहे तर एक लाईक करत जावा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थाला विसरत जाऊ नका. प्लीज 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 स्वामींच्या चरणी झालेली सेवा अर्पण करते. पण लाईक करा, जे चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आपल्याला चांगलं विधी द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. मला सुखी समाधानी आरोग्य समाधान चांगलं ठेवा, तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.